नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत 2024 साली झालेल्या महाराष्ट्र सेट परीक्षेमधील पेपर 2 एज्युकेशनमधील प्रश्न. चला तर सुरुवात करूया पेपरला. प्रश्न पहिला आहे, प्राथमिक स्वरूपाचा लहान सामूहिक सामाजिक समूह होय. पर्याय आहे कुटुंब, स्वाध्यायी, बसमधील सहप्रवासी, व्हॉट्सॲप ग्रुप. त्याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 1, कुटुंब. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 2, आपल्या राज्यघटनेमध्ये शिक्षण हा विषय समवर्ती सूचीमध्ये समाविष्ट केला आहे. त्याचा अर्थ असा आहे की पर्याय दिले आहेत, फक्त केंद्र शासन शिक्षणाकडे लक्ष पुरविते, फक्त राज्य शासन शिक्षणाकडे लक्ष पुरविते, शिक्षण ही केंद्र व राज्य अशा दोन्ही शासनाची जबाबदारी आहे, शिक्षण हा विषय फक्त राष्ट्रपती हाताळू शकतात. याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3 सी, शिक्षण ही केंद्र व राज्य या दोन्ही शासनांची जबाबदारी आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 3, सामाजिक परिवर्तनाचा एक भाग म्हणून रिकामी जागा यांनी विधवांच्या पुनर्विवाहासाठी प्रयत्न केलेत. पर्याय आहे स्वामी विवेकानंद, श्री अरविंद, महात्मा गांधी, सावित्रीबाई फुले. त्याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 4, सावित्रीबाई फुले. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 4, कोठारी आयोगामध्ये शिफारस केलेली रिकामी जागाची कल्पना गांधीजींच्या मूलभूत शिक्षण योजनेतून स्वीकारली आहे. 1 तांत्रिक शिक्षण, बी कार्यानुभव, सी अनिवार्य शिक्षण, डी धार्मिक शिक्षण. त्याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी कार्यानुभव. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 5, रवींद्रनाथ टागोरांनी खालील 3 संस्था स्थापन केल्या. 1 शांतिनिकेतन, गीतांजली शिक्षा भवन, कला भवन, संगीत भवन, विद्याभवन. सी विद्याभवन, श्रीनिकेतन, विश्वभवन. डी शांतिनिकेतन, श्रीनिकेतन, विश्वभारती. त्याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 4 डी शांतिनिकेतन, श्रीनिकेतन आणि विश्वभारती. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 6, जे कृष्णमूर्ती हे आपल्या आयुष्यातील प्रारंभीच्या काळात रिकामी जागा या आध्यात्मिक संस्थेशी संबंधित होते. A Brahmo Samaj, B Theosophical Society, C Ramakrishna Mission, D Arya Samaj. त्याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी थिओसॉफिकल सोसायटी. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 7, श्री अरविंदाच्या एकरूपात्मक शिक्षणाच्या संकल्पनेनुसार रिकामी जागा हा त्यातील शेवटचा टप्पा होय. पर्याय आहेत आध्यात्मिक शिक्षण, योगिक शिक्षण, चित्तवृत्ती शिक्षण, डी मूल्य शिक्षण. त्याचं अचूक उत्तर असणार आहे ए आध्यात्मिक शिक्षण. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 8, स्वामी विवेकानंदांच्या मते शिक्षण म्हणजे मानवामध्ये अगोदरच अस्तित्वात असलेल्या रिकामी जागा होय. ज्ञानाची जागृती, आत्म्यावर ज्ञान, आध्यात्मिकतेचे प्रगटीकरण आणि पूर्णत्वाचे प्रगटीकरण. त्याचं अचूक उत्तर असणारे पर्याय क्रमांक डी, पूर्णत्वाचे प्रगटीकरण. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 9. निसर्गवादाचे तत्त्वज्ञान रिकामी जागा हा ला प्रतिक्रिया म्हणून पुढे आले. 1 आदर्शवाद, बी वास्तववाद, सी कार्यवाद, डी अस्तित्ववाद. तर याचं अचूक उत्तर असणारे पर्याय क्रमांक सी कार्यवाद. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 10. कार्यवादी तत्त्वज्ञानानुसार मूल्ये ही रिकामी जागा असतात. 1 गतिमान आणि निरपेक्ष, बी समान सनातन आणि सापेक्ष, सी अनुभवाधारित आणि व्यक्तिनिष्ठ, डी प्रायोगिक आणि वस्तुनिष्ठ. त्याचं अचूक उत्तर असणारे पर्याय क्रमांक 1 गतिमान आणि निरपेक्ष. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 11. समितीने पूर्व प्राथमिक शिक्षणासाठी बनविलेल्या अभ्यासक्रम आराखड्याचा परामर्श घेण्यासाठी लाभार्थ्यांचा हा गट अधिक समर्पक आहे. पर्याय आहेत सामाजिक कार्यकर्ते, शिक्षण तज्ज्ञ, राजकारणी व्यक्ती, बीएडचा शिक्षक वर्ग, विद्यार्थी, प्राचार्य, शिक्षक प्रशिक्षक, बालरोग तज्ज्ञ, अंगणवाडी शिक्षक, शिक्षक प्रशिक्षक, अंगणवाडी शिक्षक, अध्ययनकर्ते. त्याचा अचूक उत्तर असणारा पर्याय क्रमांक सी शिक्षक प्रशिक्षक, बालरोगतज्ञ, अंगणवाडी शिक्षक. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 12. भारतीय संविधानातील तरतुदींचा विचार करता शासकीय प्राथमिक शाळेतील व उच्च शिक्षण संस्थेतील प्रवेशासाठी हे तत्व स्वीकारले आहे. पर्याय आहेत ए समानता, बी समानता, सी प्राथमिकसाठी समता, उच्च शिक्षणासाठी समानता, डी प्राथमिकसाठी समता, समानता, उच्च शिक्षणासाठी समता. त्याचं अचूक उत्तर असणारे पर्याय क्रमांक बी समता. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 13. मुदलियार कमिशनने खालीलपैकी सुधारणा सुचविल्या आहेत. पर्याय आहेत पूर्व प्राथमिक शिक्षण, प्राथमिक शिक्षण, माध्यमिक शिक्षण, उच्च शिक्षण. त्याचं अचूक उत्तर असणारे पर्याय क्रमांक सी माध्यमिक शिक्षण. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 14. कोठारी कमिशनने रिकामी जागा शिक्षणाच्या केंद्रीकरणावर भर दिला आहे. पर्याय आहेत पर्यावरण जागरूकता, कला व संस्कृती शिक्षण, अनौपचारिक शिक्षण, उत्पादकता. त्याचं अचूक उत्तर असणारे पर्याय क्रमांक डी उत्पादकता. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 15. विद्यार्थ्याच्या प्रवेशाच्या लक्ष्यपूर्ततेच्या साठी 1964-66च्या कमिशनने एका तृतीयांश विद्यार्थ्यांचे प्रवेश पुढील नावाच्या संस्थेतून व्हावेत असे सुचविले आहे. ए. मुक्त विद्यापीठ, बी. दूरस्थ शिक्षण संस्था, सी. पत्राद्वारे शिक्षण संस्था, डी. डिजिटल माध्यम संस्था. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी, पत्राद्वारे शिक्षण संस्था. प्रश्न क्रमांक 16. प्राध्यापक म्हणून यशपाल हे दोन अहवालांचे प्रमुख होते, ते म्हणजे? वाक्य दिली आहेत. 1986 राष्ट्रीय शैक्षणिक धोरण, राष्ट्रीय ज्ञान आयोग, राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा 2005, शिक्षक शिक्षण अभ्यासक्रम आराखडा, उच्च शिक्षण आणि नूतनीकरण आणि कायाकल्प. पर्याय दिले आहेत थर्ड आणि तिसरं आणि चौथं, बी पहिलं आणि दुसरं, सी पहिलं आणि तिसरं, डी तिसरं आणि चौथं. त्याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी, तिसरं आणि चौथं. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 17. न्यायमूर्ती वर्मा कमिशनने 291 D.Ed कॉलेजचे पुनर्मूल्यांकन केले, त्याचा परिणाम रिकामी जागा असा झाला. पर्याय आहे तर बहुतांशी महाविद्यालये समानतेला पात्र होती, 50पेक्षा कमी महाविद्यालये समानतेला पात्र होती, सर्वच्या सर्व मान्यता देण्यासाठी अपात्र ठरली, सर्व महाविद्यालये मान्यता देण्यासाठी पात्र ठरली. याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी, 50पेक्षा कमी महाविद्यालये मान्यतेला पात्र होती. त्यानंतर प्रश्न क्रमांक 18. NSFTE ने माध्यमिक शिक्षक शिक्षण अभ्यासक्रमात खालीलपैकी कोणता विषय मूलभूत क्षेत्रासाठी म्हणून सुचविला आहे? पर्याय दिले आहेत मानसशास्त्र व अध्ययनकर्तेचे अधिष्ठान, तत्त्वज्ञान व तत्त्वज्ञान अधिष्ठान, बाल्यावस्था, पौगंडावस्था व अध्ययन विकास, डी आहे भारतीय शिक्षणाच्या इतिहासाचे योगदान. याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, बाल्यावस्था, पौगंडावस्था व अध्ययन विकास. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 19. NSFTE चे MA शिक्षणशास्त्र व M.Ed या दोन्ही कोर्स बाबतीत निरीक्षण पुढीलप्रमाणे आहेत. ए. दोन्ही कोर्सचा तपशील सारखाच आहे, त्यांचे अगदी भिन्न अभ्यासक्रम आहेत, दोन्ही कोर्स व्यावसायिक स्वरूपाचे आहेत, दोन्हीपैकी कोणतीही परिशिष्ट स्तरीय नाहीत. याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, दोन्ही कोर्सचा तपशील सारखाच आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलला शेअर करायला विसरू नका. पुढील भागात आपण या पुढील प्रश्न बघूया.